नमस्कार, शिवराज न्यूजच्या विशेष बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत आहे. निवडणूक रणधुमाळी या विशेष बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. निवडणूक म्हटलं की आठवतं तो म्हणजे मतदार. आणि हो, मतदारांच्या विचाराला स्थान काय आहे? मतदारांनी फक्त मतदान करायचं का, की येईल तो लीडर आपल्या माथी थोपून घ्यायचा? नक्की मतदारांच्या मताला किंमत आहे तरी काय? आपल्याला प्रश्न पडतो. कदाचित जर बदल घडवायचा असेल तर मतदारांच्या मतांची आणि त्यांच्या विचारांची खरी गरज आहे या देशाला, या समाजाला. मग ती निवडणूक जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो अथवा कोणतीही असो, कारण मतदारांच्या मतावरच त्या भागाचा विकास अवलंबून असतो. कोणाला लीडरशिप द्यायची, कोणाचं नेतृत्व घ्यायचं, हा सर्वस्वी विचार फक्त आणि फक्त मतदारांचा असतो. मग मतदार बंधू आणि भगिनींनो, आता तुम्हीच ठरवा, तुम्हाला कोणता नेता पाहिजे, कसा नेता पाहिजे, कोणत्या विचारांचा नेता पाहिजे. एका सामान्य घरातील सामान्य नागरिक असणारा नेता असावा का? आज आपण बघतो अजूनही तुमच्या भागामध्ये रस्ते करू, गटारे करू म्हणून मतं घेतली जातात. मग मागच्या 5 वर्षामध्ये काय केलं, मागच्या 10 वर्षामध्ये काय केलं, जर आत्ता रस्ते करू, गटारे करू, लाईट करू म्हणतात? प्रश्न पडतो. म्हणजे तुमच्या भागामध्ये अजून रस्ते नाहीत, लाईट नाही, गटर्स नाहीत, मग काय केलं 5 वर्षात? जो तो उठतो, आम्ही निवडणूक लढवतो असं सांगू लागतो. या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आणि त्या लोकशाहीचा आदर ठेवून प्रत्येक जण निवडणूक लढवणार हे मात्र निश्चित, आणि त्याचं आपण स्वागतच केलं पाहिजे, बरोबर? मग आता तुमचा निर्णय ठरवेल तुमच्या भागाचा विकास, अर्थात कारण तुम्ही तुमच्या मतानुसार तुमचा नेता निवडणार आहात. निवडणूक कोणती असो, तुमचं मत अमूल्य आहे हे दाखवण्याची हीच वेळ आहे. आज जग पुढे जातंय, जमाना डिजिटल होतोय, तरीही आम्ही अजून त्याच गर्तेमध्ये आहोत. रस्ते करू आणि गटारे करू. आज IT सारखं क्षेत्र असो, AI सारखं तंत्रज्ञान असो, आज गावामध्ये अजूनही पोहोचलो नाही. प्रत्येक वेळी विकास होणार तो शहरांचा होणार का? मग ग्रामीण भागाकडे कोण बघणार? खेड्यांकडे चला हा नारा दिला. भारत म्हणजे खेड्यांची भूमी असं असताना खेड्यांकडे मात्र दुर्लक्ष केलं जाते.
नेते मंडळींच्या आपापसात वादाचा फटका हा समाजाच्या विकासाला बसतो हे मात्र खरं. या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात असंच चित्र आपण बघत आलो. मग शेवटी मतदार राजा आपल्या मतांचं मोल आहे तरी काय? चला तर तुम्ही ठरवा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, तुमच्या मतांचं मोल कसं असायला पाहिजे. बघूया पुढच्या बातमीपत्रात. बघत राहा फक्त Shivrajya News. धन्यवाद.